नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ओबीसी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढण्यासाठी बांधवांनी एकत्र यावं, वडार कॉलनीतील बैठकीत सूर. समस्त महाराष्ट्रातील ओबीसी समाजावर आरक्षणाच्या माध्यमातून जो अन्याय सुरू आहे, या अन्यायाविरोधात लढण्यासाठी ओबीसी बांधवांनी एकत्र येण्याची गरज असून राज्य शासनाकडून मराठा समाजाचे लाड पुरवले जातात, तर ओबीसी समाजाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे आणि म्हणूनच ओबीसी समाजाच्या अस्तित्वासाठी ओबीसी एल्गार महामेळावा अकरा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला असून तळागाळातील O B C, V J N T, S B C, Lingayat, Muslim, O B C बलुतेदार, आलुतेदार यांच्या न्याय हक्कांसाठी तसेच मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, असा सूर सात ऑगस्ट रोजी सायंकाळी सांगलीतील वडार कॉलनीतील बैठकीत उमटला आहे. यावेळी माजी नगरसेविका वर्षा निंबाळकर, राहुल वडर, मोहन गुंजी, सतीश कलगुडगी, राज कलगुडगी, संतोष कलगुडगी, राहुल धोत्रे, रवी कलगुडगी यांनी सदर बैठकीचं नियोजन केलं होतं. यावेळी वरुण खुंटे, लक्ष्मण वडार, प्रथमेश वडार, संदीप वडर, धनंजय वडर, सुनील पवार, मयुरेश गुंजी, विशाल नाईक, धनंजय कलगुटकी, पृथ्वीराज कलगुटकी उपस्थित होते.